हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्कड असा कडक चहा करून दाखवणार आहे. चहा तर सगळ्यांनाच आवडतो. जे चहा पिणारे असतात, जे शौकीन असतात त्यांना चहाशिवाय करमतच नाही. सकाळी उठल्याबरोबर त्यांना चहा हवा असतो किंवा दुपारी केव्हाही द्या त्यांना चहा हवा असतो. पण तो चहा करण्याची एक पद्धत असते. तुम्हाला कडक आणि फक्कड चहा कसा करायचा त्याच्यासाठी आज मी तुम्हाला मसाला करून दाखवणार आहे. फक्त मी 1 कप चहा करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला मसाला कसा तयार करायचा, 2 मिरे घ्यायचे, 1 विलायची घ्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्येच 1 लवंग घ्यायची आपल्याला आणि दालचिनी म्हणजे त्याला आपण कलमी म्हणतो. हे चारही जिन्नस घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहे. आता या सगळ्या साहित्याचं तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता आणि मसाला करून ठेवू शकता. केव्हाही जर तुम्ही चहा कराल ना तर हा मसाला तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता एका भांड्यामध्ये मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, कमी जास्त. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता साखर इथे मी 2 चमचे साखर वापरणार आहे. आता तुम्हाला गोड लागत असेल तर जास्त टाकू शकता किंवा कमी जर पाहिजे असेल तर कमीसुद्धा टाकू शकता. पण इथे 2 चमचे मी साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला चहापत्ती वापरायची आहे. आता कोणतीही तुम्ही चहापत्ती वापरा, पण चांगली जर वापरली ना चहापत्ती तर चहासुद्धा अतिशय चांगला होतो. नंतर त्यामध्ये मसाला टाकायचा, तो आपण आता कुटलेला आहे तो, आणि अद्रक थोडं कुटून किंवा किसून टाकायचं, किंवा तुमच्याकडे सुंठ जर असेल तर तुम्ही त्यामध्ये सुंठची पूडसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि इथे मात्र एक लक्ष द्यायचं आपल्याला, चहा मात्र चांगला उकळी येऊ द्यायचा. जर पाणी जरी आटलं थोडं तरी चालेल, परंतु सगळं आपल्याला चहापत्ती चांगली उकळू द्यायची आहे. नंतरच त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. 1 कपच्या कमी जास्त मी त्यामध्ये दूध टाकलेलं आहे. आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला उकळी चांगली येऊ द्यायची. जोपर्यंत त्याला उकळी चांगली येत नाही तोपर्यंत आपल्याला चहा गाळून घ्यायचा नाही आहे. बघा इथे किती सुंदर चहासुद्धा छान उकळ आलेला आहे आणि घट्टसुद्धा असा वाटत आहे. 5 मिनटं जरी थोडा वेळ उकळू दिला ना तरी हा छान चहा अतिशय छान होतो. आणि सगळं जिन्नस त्याच्यामध्ये टाकल्यानंतर असा सुगंध येत आहे, दरवळत आहे का काही विचारू नका. जेव्हा तुम्ही जर हा चहा कराल ना तेव्हाच तुम्हाला वाटेल की खरंच हा चहा खूप छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपला चहा झालेला आहे आणि उकळी चांगली आलेली आहे. नंतर आपल्याला गाळून घ्यायचा आहे. अशा सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला चहा करून दाखवला आहे. आणि चहासोबत ब्रेडसुद्धा छान लागते किंवा बिस्किटसुद्धा छान लागतं. जे तुम्ही खात असाल त्यासोबत तुम्ही चहा पिऊ शकता किंवा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.